वर्षभर कामाच्या मागणीसाठी होमगार्डचे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक, पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना निवेदन. काम द्या अन्यथा संघटना बरखास्त करा, होमगार्डचा इशारा. maharashtra राज्य होमगार्डला वर्षभर तीनशे पासष्ट दिवस रोजगार मिळावा या प्रमुख मागणीसाठी अमरावती जिल्ह्यात होमगार्ड जवानांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवून मागण्या मान्य न झाल्यास संघटना बरखास्त करण्याची मागणी करण्यात आली. एकोणीसशे चौसष्ट साली देश स्वतंत्र होण्यापूर्वी स्थापन झालेली ही संघटना आजही केवळ ऐंशी ते नव्वद दिवस कामावर असते. उर्वरित काळात होमगार्ड जवानांना मिळेल ते काम करून उदरनिर्वाह करावा लागतो. बंदोबस्तीसाठी बोलावले गेले की इतर मिळालेले कामही सुटते, अशी व्यथा जवानांनी मांडली. राज्यात सुमारे पंचावन्न हजार होमगार्ड कार्यरत आहेत. अनेक वर्षांपासून सातत्याने दुर्लक्षित राहिलेल्या या जवानांनी आता एकत्र येऊन ठोस आंदोलनाची भूमिका घेतली आहे.
तुमच्या
हो.
बोला. भाऊ, आज मोठ्या संख्येने तुम्ही इथं उपस्थित झाली आहे, काय नेमकी मागणी आहे, कशासाठी आले?
सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस साली भारताला स्वतंत्र मिळण्याच्या पूर्वीची स्थापित maharashtra होमगार्ड ही सर्वप्रथम मुंबईला स्थापित करण्यात आली होती. परंतु त्या का सालापासून आजपर्यंत होमगार्डचं केवळ शोषण आणि शोषण होत आहे. होमगार्डला मोठ्या मुश्किलनं ऐंशी ते नव्वद दिवस वर्षभरातून काम मिळत आहे आणि होमगार्ड विभिन्न प्रकारचे, कोणी सायकल कटला चालवतो, कोणी भाजी चालवतो, परंतु बंदोबस्त आला की लगेच तो बंदोबस्तावर उपस्थित उपस्थित होतो. परंतु या दरम्यान बंदोबस्त संपल्यानंतर जेव्हा तो परत येतो त्यावेळेस त्याच्या हातातून तो काम निघून गेलेला असत आहे. म्हणून होमगार्डची जी स्थिती आहे ना घरची आहे ना घाटची आहे. आणि आज होमगार्ड maharashtra शासनाकडून हीच अपेक्षा करते की ज्याप्रमाणे एम एस एफ तसेच सुरक्षा रक्षक महामंडळ यांना नेहमी सेवा दिल्या जाते, परंतु होमगार्डला मात्र ठेंगा दाखवण्यात येत आहे. आज या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री, माननीय केंद्रीय गृहमंत्री तथा मुख्यमंत्री साहेब यांना आज आम्ही हे निवेदन पाठवून आहे पाठवत आहे की बा एकतर तुम्ही आम्हाला न्याय प्रदान करावा, अन्यथा होमगार्ड संघटना ही maharashtra राज्यातून बरखास्त करण्यात यावी. कारण की इतके त्रस्त आमचे होमगार्ड बंधू आणि भगिनीने जे म्हणजे जवळपास पंचावन्न हजार होमगार्ड सैनिकांचे आज हाल बेहाल झाले.
मागणी काय आपली? मुख्य मागणी काय?
आमची मागणी हेच आहे की तीनशे पासष्ट दिवस वर्षाचे नियमित आम्हाला रोजगार मिळे, काम मिळे, कर्तव्य मिळे आणि सात तारखेच्या आत आमचं जे मानधन आहे, जे वेतन आहे ते आमच्या खात्यामध्ये जमा व्हावे. नंबर तीन आणि महत्त्वाचं जे अठ्ठावन्न वर्ष सेवा दिल्यानंतर जे होमगार्ड सैनिक आणि महिला सैनिक रिटायर्ड होतात, सेवानिवृत्त होतात, त्यांच्या त्यांना सेवानिवृत्तीच्या वेळेस पंचवीस लाख रुपये तथा अ, जे काही मानधन अ, शा- शासन ठरवेल ते मानधन अ, त्यांना अ, प्रत्येक सात तारखेच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा.
भाजपाची सत्ता आहे, आपणही स्वतः भाजपाचे पदाधिकारी आहेत आणि आपण मागणी करीत आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मागणी पूर्ण झाली नाही तर काय आंदोलन राहील आपलं?
निश्चितच यानंतर संपूर्ण maharashtra राज्या राज्यामध्ये आणि इथून ही ज्वाला पेटलेली आहे. निश्चितच महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अ, याच प्रकारेच अ, सर्वप्रथम निवेदन देण्यात येईल. त्यानंतर आम्ही अ, एक विचार विचारणा करून निश्चितच तीव्र गतीने आंदोलनाला सुरुवात करू.